हाय गाई, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आज चाललो आम्ही पाडेला डॅमला.
आईला दाखव रे फोटो. आईला फोटो दाखव.
ही आमची आई.
ही आमची आई.
हा. जयऱ्या काय करतो याला?
बांधतो त्याला आता.
अरे वाटण लावशील त्याला.
चला रे.
जे भिंगून त्याला, जे भिंगो भिंगो, जे भिंगून त्याला.
मजा बघायची आहे तुम्हाला, आम्हाला मजा दाखवतो.
नाच करती काय?
जा.
मग आता मजा बघायची तुम्हाला. हे बघा, नाच करती काय?
या दादा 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 पडलं पडलं.
फीड घाम.
बेकार कसं आहे, तवाऱ्या दिल्या असत्या ते पण द्यायला लागल्या तवाऱ्या. पडला बा मोबाईल.
ये, ये, ये.
मोबाईल पडला नाही, मस्ती करतो मस्ती करतो.
पचका काम.
या, पडला ना.
ये आम्हाला
याच्यामुळे उठला. बुक आहे, बुक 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 आहे, बुक बुक.
काय
तुझ्या मुलं कुठलं
डोक धरील.
हा.
हे बघा, धुऱ्याला टाकून चाललो आम्ही.
गावला ग एक पोऱ्याला, गावला एक पोऱ्याला.
शिवा येतो, शिवा शिवा येतो येतो.
हा.
बघा सफारी इन this गाव.
तरी चायनीज खाल्ला ते. काय?
पचका. आता चाललोय आम्ही डॅमला. सावधान,
रस्ता खाल्लाय.
रस्ता खराब असला ना तुला दाखवायचे. कारण काय काय घेतलं खायला आपण दाखव.
हे बघा वडापाव.
कसा काम आहे. चाललो डॅमला, वडापाव घेतलं, ते क्रंचीज वगैरे घेतले. त्या क्रंचीज डुप्लिकेट क्रंचीज.
डुप्लिकेट. रस्ता लय खराब आहे इथून, रस्ता लय खराब आहे.
रस्ता म्हणजे हवाई रस्ता आहे. पुढचा तर खतरनाक इंटरनॅशनल बनवायला घेतलाय. मुंबई हायवे. ह्यो आमचा ड्रायव्हर आहे, हायवे ड्रायव्हर. बघा तुम्ही बघू शकता, ड्रायव्हिंग म्हणजे खतरनाक आहे याची. ड्रायव्हिंग वर सगळी लोक फिरतात त्याच्यावर. कष्ट परिश्रम बघा, रस्ता बघा तुम्ही फक्त.
पण रस्ता माहित नाही का
कुठून काय झालं काय माहित नाही. काय इथून शेता विधातून रस्ता बनवायला घेतलाय. इथून चाललो आम्ही. काय असं वाटतं आहे इथून नाही पण नाही वाटतंय.
मला, काही खराब वाटत नाही कुठून रस्ता आहे. चाललोय डायरेक्ट.
पेट्रोल आहे का रे?
पेट्रोल होता ना का 100चा टाकले ना.
100.
100 100 रिटर्न होते एवढा पाडेला डॅमला का नाही होते.
तर आम्हाला भेटलाय रस्ता थोडा तरी, म्हणजे भेटलाय म्हणजे बारा रे.
हा बरोबर रस्ते आले, बरोबर बरोबर रस्ते आले.
एडे आपण काही बरं चुकीचे आहेत का?
स्थानिक आहे दाबून इथलं.
स्थानिक आहे ते. स्थानिक म्हणजे
रस्ता चुकणार नाही कोणी. टाडा टान टान
दूर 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 दूर. वाजले 2 दुपारचं, तेव्हा चाललो आम्ही पाडेला डॅमला. कोणी जाऊ शकत नाही.
बंद झाला तर पाहू पण.
असं आहे का? मनाव नाही सगळी मनाव.
हा,
रील बनवायचं होत्या, रील ठेवल्या थांबवायच्या बाबाच्या. ब्लॉग बनवायला नाही याच्या बाहेर.
रीलचा कसं आहे, आम्हाला कंटेंटच आठवत नव्हता. कंटेंट काय बनवू त्या समजत नव्हता. मग आता चाललो डॅम, ब्लॉगच बनवू.
डॅम चाललोय. डॅम एक झाली तर एक पटकन बनवू, पण काय विषय झाला नाही.
डॅम बरोबर कंटेंट भेटेल आम्हाला. हा,
माहिती आहे ना कसा काम आहे.
आम्ही बेकार आहे तिथं, माहिती आहे ना.
जरी 2 जण ठेवला ना रडत होता, एक जण तर रडत होता, एक घरी गेला, पप्पांनी आवाज दिला त्याच्या.
हो, त्याने आता दिसला ना वडापाव समोसा घेतले ते, म्हणजे अजूनच झालं त्यांचे.
हो बाबा चायनीज घ्यायचा होता.
हो,
आमच्या घरी का चिकन आणून ठेवले
नाही, 1 किलो चिकन आणून ठेवलं आहे.
ना, मम्मी मला शिवा घाली.
ते फुल व्हेजिटेरियन आहे.
सकाळचं दुपारचं काम, संध्याचं काम, एकदम चिकन रात काम. लो बॉय बॉ घेऊन का तुम्ही
हा, काय नाही, काय पण बात.
ह्या बकऱ्या बघा, स्टॉप आल्या मोठा. आई टांगडांग टांगडांग. तर आता बकऱ्या बिकऱ्या आणल्या.
कुत्र्याचा पुतळा बघ.
कुत्रा बाबा माझा बारीक एवढासा तर मग माझ्या सवय बघायला लागले.
योगेश भाई. हा, रस्ता भारी झाला.
सवय म्हणजे रस्ता एक नंबर आहे. जिजाऊ संघटनेचा इथं आहे वाटतं. शिवाय नाही. हे बघा पोचलोय आता आडाम ताडाम रस्त्यावरून. इथून निघलो असतो बघ.
अख्खी दुनिया तिथून जाते, तिथून आपण गेलेलो वाईट आहे.
इन this डॅम पोचलो आता डॅमला. तर बघा तुम्ही लय पाणी बिनी आहे. तुला जे तिकडे जाऊ ना, ते बघ ते कारण तिकडं तिकडं, अरे तिकडे भारी आहे रस्ता नाही मला माहित.
कुठं झाला रस्ता? मग कसा आहे आता?
पवत जाऊ ना, पवत
पावता पण ये रे लेका तुला.
येत आहे थोडं थोडं येत ना.
थोडं थोडं आता अर्धा रस्ता जास. जय जय करीत वशी.
बचाव
बादशाह बदल पण नाही झालं अर्धा कॅमेरे. अरे साबत रस्ता नाही दिसत का?
काय नाही ऍक्शन भाई. तिकडं याला चोर बाराला, चोर बाजारला अडीच अडीच एक हजारला भेटेल ऍक्शन पाहिजे. कॅमेरा नाही भेटणार का चोर बाजार?
मग अरे टॉपचा भेटेल, टॉपचा.
अरे 2000ला भेटते, 2000ला भेटते.
बार्गेनिंग स्किल एवढ्या चांगली आहे माझी.
हा हा, याला काय, याला ट्रेडिंग ट्रेडर व्हायचे, ट्रेडर जगातला नंबर 1 ट्रेडर. क्लास घेणार आहे तो. मग मी त्याच्या इथं क्लासला जाईल, तर मग त्याला पिका पाडीन, त्याच्यावर रास पैसा कमीन.
चालेल चालेल चालेल. मग मी क्लासच घ्यायचो नाही आता, तुम्ही सांगितलं ना आता मला.
जे बघा, माझं एक म्हणणं आहे, ट्रेडर जे क्लास घेतात ते क्लास काला घेतात? एवढा पैसा असतो त्यांच्याकडे.
एक मुरबाडचा होता, ट्रेडिंगचा क्लास घ्यायचा, लागला ना भिकला पलाला 70 गायची करोडचा कर्ज केला वाटतं त्यांनी.
अरे मग एवढा तुम्हाला घेताय, नॉलेज आहे त्याच्यामधला, मग तुम्ही क्लास घेता तेव्हा ठीक आहे सर, लोकांना शिकू दे. अरे मग तुम्हाला एवढा येताय तर मग करोडपती काला होते तुम्ही?
त्याने चुना लावला तारबीर त्याची आता इथे दुबईला पलायला कर्ज झालता तर
हा, अंबानीपेक्षा तुम्ही तुमच्याकडे रास पैसा असायला पाहिजे. हा? आपण नेपाळला बोलू आता लोकांना.
लुटला तर लुटला सगळा.
ते पोचलो डॅमला, पाणी वगैरे लय आहे, पावता कोणाला येत नाही.
मासा
पडला तर खपला, पडला तो खपला असं इथं.
इथून उडी मारू शकतो,
बाबाचा चष्मा वगैरे लय भारी आहे बाबा, ग्लास मध्ये खतरनाक आहे बाबाची.
इथून उडी मारू शकतो.
मार मार, चल आमचं वाडा तुझं, आमचं वाडा तुझं.
तिथे द्याल, तिथे द्याल. वडापाव ठेवून उडी मारतो. ते बघ वर झालं माझं.
आणि मासं बघ, जे मासं बघ
बघ हलू हलू.
ते कर धक्का दे त्याला, धक्का दे, कर धक्का दे. ए, गेला गेला गेला.
बस वाचलं वाचलं.
यो बघ, यो बघ, गेला.
कपडे काढतो आता इथं पवायला जायचे ना. बघा कपडे काढायला बी लागलाय. पवायला जातो आता इकडं. इथं कपडे ठेवतो. काय रुमाल काला पाडला?
आता थोडं माझं कपडे कपडे आहे एकच आहे ना.
चावे पण होत्या तिथं. हा मोबाईल इज्जतच नाही ना. मोबाईल गरम झालाय आता, पाण्यात बुडवतोय बघा, चाललाय गार गार पाण्यात. गरम झालाय ना. झाला गार झाला वाटतंय.
टाकला आता पाणी.
पाण्यात टाकला होता ना,
बेकार पाणी आहे ना बाबा.
गार झाला. का बाबा बाबा असते असते पायानं गार गार लागतंय.
का बार तुला का बार
बा
खरं ये ना बाबा, आम्हाला थोडी वाटतं म्हणून ह्यो लपतो पाहिल्या याला का बरं फोन पण कापतो.
एक वार येतो आमचा. चष्मा घेऊन ये ना, चष्मा नाही आणला तर कसं कवायचा?
या बाबा, हिरो हिरो, पोरीचा छावा, बदलापूरच्या पोरीचा छावा,
वा बा वा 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 वा, यो काय बस का बदलापूरच्या पोरींचा छावा.
ए, बदलापूरच्या पोरीचा छावा.
आता काय ऐकल का?
भाई मारतय सूर,
सूर मारतो, सूर मारता नाही
भाई मुतला मग मारतय सूर. सूर बघा, सूर बघा. आय बाबा बाबा, पाणी उडवलं माझ्यानी.
बरा झाला आता, अख्खा अंग भिजलो ना थंडी वाजून.
पाय ना काय नाही वाटत अय.
फोन आहे, फोन आहे, फोन आहे, फोन आहे ना, नको बाबा, फोन आहे, फोन आहे, फोन आहे माझा, फोन आहे, फोन आहे नको ना, फोन आहे नको ना, फोन आहे नको ना, फोन आहे, कला मारतात पाणी तुम्ही.
स्वतःच उडवतो पाणी न करतो फोन आहे नको ना कमी नाही आरामी काही हो.
हो ना, बघ ना.
फोन आहे नको ना, येडे समजतं का तुम्हाला? पाणी गेला कॅमेऱ्यात माझ्या. थांबा एक मिनिट.
मस्त वाटतंय.
नाही, पाणी साचलं ना त्याच्यावर.
बरोबर होतं, खूप मारलो. याच्या खिशानं नाही तो सांगताय दुनियेला गाणं नाही येई मला.
ठीक आहे, झालोय, वाजले 2. हे बघा, मोबाईल भेटला नाही, व्हिडिओ लावा. पासवर्ड आहे आमचा 4577. पासवर्ड खोला, फोन नंबर लावा. माझा नंबर घ्या तुम्ही, 9307 8 8.
मी तर सिरीला सांगा, सिरीला होईल.
श्री लावा. काय नाव सेव केलं? विक्रम, विक्रम देसले जिओ.
विक्रम देसले जीव.
या नंबरला तुम्ही कॉल लावा परत,
सिरीला सांगला तरी सिरीला होईल.
नाही तर करणचा नंबर असं कोणता लॉक कॉला कोणता नंबर येऊ दे, सूरज असो करण असो त्यांनाच लावा, आम्हाला नका लावू. सूरज करण
डॉन भाई का मैं डंका बजाऊं, जन्मे वालों की मैं आग जलाऊं. दा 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 दा.
तरी वाचतंय.
आता काहीतरी वाजलायचं, लय घाबरलोय.
वाघ बिग आला.
आम्ही घाबरलोय पाण्यात बिबट्या आला,
बिबट्या आला, बिबट्या.
थांबा, 1x ला ठेवतो, 1x ला. काहीतरी आहे तिकडं, इथं काहीतरी वाजलं आहे.
बिबट्या आला, बिबट्या, बिबट्या पाणी प्यायला आलाय, बिबट्या पाणी प्यायला आलाय.
बाबा वाघ आहे मला तरी वाटतंय. थांब थांब, साईडला वाघ दाखव.
काय करायला काय समजत नाही. बिबट्या आला, बिबट्या.
बकरी आहे, बकरी
ये बा.
शेली आहे, शेली बाबा, शेली नाव तरी माहिती आहे याला.
बकरी.
हो ना, शेली आहे ना रे ती.
रात्र दिवस मटण खातो, तिथल्या त्याला मारावं
हो ना.
नाही, मी बुवा माणूस आहे.
नाही करत मला टाकून ठेवले.
ही गल्यात माल.
चोर चोर खातो मटण.
बकरी ना शेलीमध्ये फरक काय असतंय पण?
काय करतो ते का रातचे ना, रातचे मटण आणला यांच्या बाबांनी, ही मान गपचूप काढतो.
बकरी काय नाही, मोकार बदनामी करते ती बोला कंची. पण त्या जाऊ दे, बकरी ना शेलीमध्ये फरक काय असतंय?
कमी खतरनाक.
बकरीचं नाव वेगळं असतो.
बकरीचा नाव ऐकला, शेळीचा नाव ऐकला.
अरे तुम्हाला लेखाव माहित नाही, तुम्हाला माहित नाही लेखाव.
अरे बाई त्यांना समजेल, त्यांना बरोबर समजेल.
नाही नाही अरे तुम्हाला माहित नाही बकरी, यांनाच माहित नाही बकरी ना शेली म्हणजे काय.
तुम्हाला समजलं कमेंट करून सांगा. बकरी मध्ये आणि शेळीमध्ये काय डिफरन्स आहे?
काय नाही, यालाच माहित नाही.
मेल आहे का फिमेल आहे का ऑदर मध्ये काय कुठे सांगा तुम्ही, का मलाच माहित नाही.
बकरी म्हणजे मला माहित नाही, पण व्यू खतरनाक आहे,
फक्त अरे शेलीला केस आहेत ना, कुर्ला असतात ना रे.
हा ती वेगळी. हा बरोबर ती.
व्यू खतरनाक आहे,
मेंढ्याचा मेंढा, तो मेंढा, तो मेंढा
नाही मेंढा मेंढा.
व्यू खतरनाक आहे. कसं वाटतंय? बेकार
बकरा,
बेकार व्यू आहे.
तो आमचा गोरखगड.
स्वच्छ पान करतो. गोरखगड मच्छिंद्रगड सोन्याचा कुठला तोच का?
सोन्याचा मच्छिंद्र, मच्छिंद्र गडावर.
बघा याची मस्ती बघा, याची मस्ती बघा बिनकामाची.
गाणा बायलीचा. हे बघा आमचा डाकू कसा दिसतोय मग कसा.
थंबनेल होईल ना, थंबनेल होईल ना. पावता पावता बुडलो. हे काय वाटलं पाहिजे.
काय नाही,
अरे अरे बघ, मी सगळं बघतो ब्लॉग. कशा म्हणून लोक बघतात माहिती आहे, थंबनेल मुलं ब्लॉग बघतात. थंबनेल मध्ये काय त्याला इंटरव्ह्यू असं वाटलं पाहिजे काहीतरी इंटरेस्ट.
तुम्हाला वाटतं थंबनेल मुलं बघतात, ज्याला बघायचं तो बरोबर बघतो.
ज्याची घासाची असतो तो खरं असतो.
काय नाही असं, ज्याला बघायचे तो बरोबर बघतो. कंटाळा आला का तो बरोबर.
एक एक मला एक होता, एक सरकारी नोकरीवाला मला एक मित्र भेटला माझा. मला बोलतो, मी त्याला बोललो काय रे तुला कशी सरकारी नोकरी लागली? तो तो बॉसा लय घासायला लागते बोलतो. <laughs> तिथून ये ना, तिथून. मी बाबा बॉसा घासा बॉसा बघा काय मला दाखवला असता नको नंतर दाखवीन.
नको ब्लॉग चालू आहे.
बॉसा घासायला लागते मग.
बघा ना हिरो, बघा ना, म्हणजे पोरींच्या छावा.
बस का
सोम्या कॉलेजला येतो, सोम्या कॉलेजला इथून ठाण्याला जातो.
सोमिया सोमिया
बघा ना मुरबाडची पोर आपली ठाण्याला जातात शिकायला.
ठाण्याला जातात मोठी पोरं आली. हटकाला बघत नाही आम्हाला, हटकाला बघत नाही. हा कसलं माझ आलं मला,
बुचकाला त्याने याला. अरे बुचकालाच त्याने तुला.
कसलं माझ आलं मला, कसला माझ आला पण
हा आमच्या बोराला उचकलं, आमच्या बोराला उचकलं, आमच्या बोराला उचकलं. बा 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 बा
मला पुचकाला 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 बाबा बाहुबली बाहुबली बाहुबली.
पर बारा बुचकाला तो, बुचकाला बुचकाला तो.
ए पाणी
पाणी
हे लांब
नको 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 इकडं पाणी गेलं थांब.
प्यायला तो, पाणी प्यायला, पाणी प्यायला लवडे. हे पाणी प्यायला थांब रे तो, पाणी प्यायला,
पाय ठेव ना खाली.
पाणी प्यायला तो,
लावला तुला काय आलंय?
मॅडम पाणी काय
पाणी प्यायला बघा ह्यो.
पाणी प्यायला माझ्या जायला मग मुश्किल का पाणी प्यायला.
बुचकाला तो, बुचकल बुचकाला तो. त्यालाच लय हौस आहे बुचकाला, बुचकाला ना. हे बनवतो व्लॉग मी नाही म्हणतो आता. बजाऊ जलने वालों की मैं और जलाऊ. बुचकाला तो बा, तो बुचकाला
कंटाळा माझा
बॉडी
बाबा. बॉडी म्हणजे
असं बाबा
पोरींचा छावा.
काल 2 दिवस झालं कशी दिसतो बॉडी बेकार.
जय चौधरी हॅशटॅग हॅशटॅग चौधरी.
तुम्ही काही दिसलो लेका तुम्हाला खानदानच नाही, खानदान नाही तुम्हाला,
खांदा नाही तुम्हाला.
रेड्या काढणारा एकटाच वास आहे एकटा.
खानदानच नाही लेका तुम्हाला, खानदानच नाही तुम्हाला, खानदानच नाही, खानदानच नाही तुम्हाला.
हॅशटॅग देसले ब्रँड is brand. ब्रँड आहे ना, कुठं झलकत नाही ब्रँड, कुठं झलकत नाही ब्रँड, कुठं झलकत नाही ब्रँड, एकच असतो.
काय नाही,
हा असं आहे तुमचं बाबा असं वी मग तोच
ब्रँड सगळीकडे जा लागतो. मग तो आमचाच ब्रँड आहे.
घंटा ब्रँड एकच असतो, एकच असतो आणि एकच राहणार.
कॉप्या लय असतात ब्रँडच्या, माहिती ना?
हा, मग तुमच्या कॉप्या झाल्या, आमची कॉपीच करू शकत नाही असा ब्रँड आहे.
आमच्या कॉप्या नाही, काय नाही. बनियाला देसले,
ती फक्त कॉपी एकटाच करू शकतो बादशाह पुरियाना मीच करू शकतो.
बनियाला देसले.
ती कॉपी फक्त मीच करू शकतो पुरियाना मीच.
खानदान हेच वाढवणार आहे देसल्यांचा.
ती कॉपी
एकदा 10-15 आगारा एक साथ.
द्याल का जागा, द्याल का तुम्ही गावात?
जागा आहे ना तुमची, आलं जागा आहे ना, आलं जागा आहे ना.
का एवढी जागा आहे तुमची, 10 एकर जागा आहे गावात, 10 एकर जागा आहे.
हो वाटा किती आहेत माहिती आहे काय ना?
काय दिसलं ना राव काय?
वाट 10-15 वाट आहेत.
एक पण वाटा सोडणार आहे, एक पण.
एक पण अशी ती वाटा पण सोडणार नाही, एवढी बेकार आहेत.
एवढी नाव कचरी आहे, एक पण वाटा नाही सोडणार, एवढी खतरनाक आहे.
कत्री लय बेकार.
नुसता पैसा पाहिजे ना. काय आमच्या जमिनीवर काय फिरलं काय माहिती यांचा.
पैसा हो.
द्या
काय खाला जाता का आता? भूक लागली,
मग झालं बघ बाबा.
भूक लागली मला,
घरी मला असं आलं घरी गेलो आता चिकन काही खातो, भूक लागली ते.
भूक लागली मला. झाला खाऊ फोटो तर काही काढायचं नाही, फोटो काढायचा तुम्हाला.
चला फोटो नंतर काढू, चाल खाऊ मस्त खातो आता. आणलाय खायला, आता आलो आम्ही खायला, जरा खातो जरा. बस कुठं प्रश्न वाढलाय तो. अरे जे इथं बसून आहे,
नको वरच्या दगडी
वरती चल ना दगड मस्त.
इथं हो तिथं मग इथं चाललो आम्ही कष्ट.
हा
मग चप्पल घातली काय जे तुम्ही? म्हणजे आम्ही नाही चपली घातली, आम्ही एवढं
ते धोका जायचं का?
जे
ट्रॅकिंग
परिश्रम समज इथून पडला तर बेकार काम आहे.
डायरेक्ट दवाखान्याचा रस्ता बस इथं फ्रीमध्ये बस इथं.
दवाखान्याचा रस्ता फ्रीमध्ये असं इथे पोरा पितात दारू, आपण पितो पाणी, यालाच बोलतात कला. त्यानंतर का वडापाव का ना, वडापाव गार होती ती.
या बघा खाला आणलाय.
तू एक उलटा जेस. याने कॅमेरा बघितला कसा धरलेला?
त्यांनी तसा
हा स्वतःला दाखवत होता.
त्यांनी तसा तुझा असं
वडापाव काढायला गेलं, समोसा आणलात.
बाबा
चटणी काय असो कोणची असो का नसो, चटणी फक्त बादशाची
गोड चटणी आपल्याला
मला पण लागते गोड चटणी,
मला पण लागते.
नको खाऊ मग तू.
सगळ्यांना लागते. काल फोन करतो तुम्हाला, व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ दाखवतो.
<laughs> फोन करतो माहिती माझ्या आयटमला फोन करते, विचारला लगेच तुम्हाला करतो.
काय नाही काय नाही, चुकून निघताय ना कधी कधी तोंडातून, मी करतो या काय व्हिडिओ काढतो, नंतर व्लॉग करतो.
आयटमचा फोन आले, आयटमचा फोन आलाय, त्या मित्रांच्या जोडीला फिरत नको जाऊ. याला फोन आला आयटमचा, दाखव रे इकडे दाखव. याला जैला ना आयटमचा फोन आलाय, मित्रांच्या जोडीला जाऊ नको फिरायला, मरशील बिरशील, दारू प्यायला शिकवते. मामा आम्ही दारू पितो का पाणी पितो का?
काय पण फुकतात नाही हे काय बेवडे सर.
हा हिला हिला पडलेला काय समजत नाही.
बस झालं ना,
एवढं असं जे एखादी चांगली वडापाव घाल धरले.
झाली गाठ मारली, मारली गाठ.
कधी बसून त्या चटणीची गाठ मारतो.
10 मिनिटं झालं.
10 मिनिटं आले, काय बोलायची जिंदगीत वडापाव खाणं म्हणजे
थोडं टाकी दे चल नंतर
का भडवा साला मी चांगला.
महाराष्ट्राची शान बान. जानू दे ना, एवढीच नाही होत, दे ना.
बस बस.
Cinematic videographer.
आमची मारतो कोणी एवढा पापी, एवढा पापी. या कपडा.
शुद्ध पाणी वर जाऊ ना, शुद्ध पाणी. थांब ना, उचलू नको ना, उचलू
ह्यो बघ ना,
नको.
गेम केली आहे माझ्या. कपडा बोलतात मला गुंड करणे कपडा तू दाखवू ना, पर्सनल पार्ट दाखवू तुझा.
कसा हतियार आपला काम आला का नाही?
नाटक ये धंदा कोणी शिकवलं तर? म्हणजे आम्ही तिथं खाल्ला, आमची वाट बघितली खाची. हा त्याला वाटलं म्हणजे आमच्या आम्हाला खायला लावला. बोलतो खा पाटावड बोलतो.
मी काय लावला का तुम्हाला? डॉन भाई का मॅडम का?
दे ना एक, दे ना एक, एकच अर्धा दे, अर्धा होतो दे, होतो दे ना, होतो होतो दे ना, दे ना, दे ना, होतो दे ना, एक दे ना थोडा, दे ना बाबा, दे ना थोडा. पाणी उडा त्याच्यात,
त्याच्यात ना पाणी उडायचं आपल्याला.
पाणी नाही उडी.
मारतो होता, भूत करतो त्यांना, त्यांना मारतो होता, भूत करतो जरा.
पापी पापी सावलं म्हणजे आधी गोर होतो लय उचलला आपल्या देवच उचलला. यो यो लय पोऱ्या गोरा आलता सकाळी सकाळी ट्रेनला मनीषा घरी गोरावा ना चिकनावा ना स्माईल म्हणजे खतरनाक. किती दिवस झाला दात नव्हता घासलो?
किती 2 दिवस,
2 दिवस काय?
दोन नाही एकच.
बघा बघा म्हणजे शंभूड झाला शंभूड. पाण्यात भिजून आईस्क्रीम खाऊन फुकटचा आईस्क्रीम खाल्ला असा नाही
देऊन 10 वेळा दिलं ना.
काय सा 10 20 वाला घातलाय तुम्ही लावड्या 10 घालला म्हणजे असा घे ना बोल ना तुला. म्हणजे बघ रे आपण कमी घालला दर्जाचा नाही आणि माग घालला कधी असं झालंय. एक पण दिवस नाही, एक पण दिवस असं नाही ज्या दिवशी मी दिलं ना त्या दिवशी जैनी 10 वाला घाललंय.
कोणाला सर्दी झाली काय?
मी जेवढा खाईल ना त्याच्या वरचाच खाईल माझा ते फुकाटचा माझ्या पैशात खाईल तुम्ही.
तू खाऊस ना कोणतं खाणार नाही ना. हाय क्वालिटी ना.
हा म्हणजे मी कधी येऊन देतो ना तो माझ्या वरचाच खातो. त्याला विचार.
नाही, मी कधी खातच नाही ना. त्याने 50 वाला घाला असता, त्याला बोललो असतो मी 100 वाला पाहिजे मला.
नाही नको काय. आता आम्ही चाललोय घरी. कंटाळा आला, पडलाय वाजले 3 वाजलेत ना, चाललोय फ्रेशच लागते ना लोक या टायमाला पवायला येतात, आम्ही या टायमाला जातो ना.
कंटाळा आला लय पाहतो ना.
आता आम्ही चाललो एकदम खाडीतून चालेल त्या घरांची एकदम.
इथून वाटतंय, इथून वाटतंय.
हा इथून असेल, इथून आहे ना, इथून इथून कुठून तरी आहे, काय माहित नाही. बघा रस्ता प्रोफेशनल इन दिस. वा वाघ
बकऱ्यांची
रस्ता चुकलोय घरा इथं नाही, त्या इथले इथून का रस्ता नाही. पोचलोय लोकेशनला आणि कसं वाटतं असं बापा, बांगला विंगला खतरनाक नाच करते काय अशी लाईफ पाहिजे जागा मला असं घ्यायला लागेल आता भविष्यात. आमची जागा ही कोणती <laughs> दुसरीकडे घ्यायला लागेल. आणि चायला कसं वाटतं एक नंबर भारी वाटतं ना. इथं आहे ना TR टीप टाकलं खाली. भारी.
लोकेशन एकदम खतरनाक आहे, खतरनाक लोकेशन. गाणं मग कोणता लावलाय? येडं झालं करायची सवय याला. नवरा छकडेवाला
आता आम्ही चाललोय घरी. बघितला भारी वाटते एकदम. आणि
तर पकडली देव. आता नाही उचलले तिघ आहेत म्हणून वाटतं.
उचलायला उचलायला अरे माझ्या लवड कारण कारण तुला वाटलं ना आता पडलं म्हणून.
उद्या 100% ना
स्टेअरिंग मध्ये गाडी कमी उचलले का
गाडी डायरेक्ट.
एवढा चाचाड मग तुला गाडी उडल्यावर नाही फाटली, कोणाच्यानी टाकल्या ना गाडी सोडली.
अरे व्लॉग बना, व्लॉग मा ना आले का ब्लॉग?
आपला गाडी बघा असा काय कांड झाला, गाडी पडली विली काय विलीच ना उडवली होती गाडी बाईनी, उडवली होती उडी गाडी पडली म्हणजे पाडली बाईनी तरी घात जात नाही याची.
विली विली थांब ना, आरसा सरून करू दे आरसा. हा
बोलतो आता परत बोलतो अरे म्हणजे गाड वाकवला काय बघा स्क्रॅच काय काम केलंय गप आधीच यो गाड इथपात आता इथपात इथपात.
परत परत मारुती बोलतो. परत एक मारू ना. ते ते आधीच आहे, ते आधीच आहे. त्या बाई इथून असं इथून बोललाय.
हे बघा हे कसा काम आहे बघा, हे बघा
ते आधीच आहे, ते गाडचे. आई बोलली पण आरसा कसा काय सरण करा दादा?
नाही हे बघा याचं कांड बघा. या
नाच करा आपला कुठं वाया
पैसा रास आहे बाईकडे रास. आता 4 गाड्या नवीन घेईल
तसा काय विषय नाही. मोठी बातमी
आता निघतो इशे झाल्यावर त्याचा डॅम असा डॅम बांधू,
डॅम का ना डॅम
डॅम बांधू बोलतो.
आटो ना बघ ना.
काही नादच नाही यार, नाद. आता बोलतो परत उडवलं बोलतो.
आता व्हिडिओ एकदा सांगता गेले.
माझी व्हिडिओ दाखव मोठी, आपण आज उडवलाय.
तर बाय बाय मित्रांनो, तुमचा
विलेजची मजा बघा फक्त तुम्ही. हो, बघायला विसरू नका. चार वेळा बघायला असं सीन येतो.
चला लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला ब्लॉग आहे ना स्किप करू नका.
इथं दाखव, इथं दाखव.
या ब्लॉग मध्ये लय गाण झालेले.
बाय.